नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे फळबाग योजनेबद्दल. ठीक आहे, तर सर्व शेतकरी मित्रांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे शेतकरी नसतील त्यांनी हा व्हिडिओ त्यांचे पप्पा, त्यांचे मामा, काका, जे नातेवाईक जे शेतकरी आहे, नातेवाईक नाही म्हणू शकत पण तुझे शेतकरी आहे, तुमचे मित्र वगैरे असतील, आई वडील असतील, त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना फळबाग योजनेबद्दल माहिती मिळेल. मित्रांनो, ही अशी एकमेव योजना आहे की योजनेमध्ये यांना शंभर टक्के अनुदान मिळते. किती? शंभर टक्के. आणि सर्वात जास्त उत्पन्न देणारी ही योजना आहे मित्रांनो. परंतु या योजनेची माहिती गुगलवर आणि यूट्यूबवर पाहिजे त्या प्रमाणामध्ये म्हणजेच सत्य व खरीखुरी माहिती उपलब्ध नसते मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम ओरिजिनल माहिती सांगणार आहे, तर शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. अर्धवट व्हिडिओ बघसाल तर मित्रांनो तुम्हाला माहिती या ठिकाणी योग्य माहिती नाही मिळणार म्हणून, ठीक आहे. आणि मित्रांनो, सरकारी योजनांचं आपलं एकमेव महाराष्ट्रातील यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कशासाठी? सरकारी योजनांसाठी, जेणेकरून अशाच विविध सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तर बघा मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरती म्हणजे फोटोवरती स्क्रीनवर बघू शकता या ठिकाणी कशाप्रकारे फळबाग केलेला आहे. मित्रांनो, याच्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे डॉक्युमेंट काय लागणार आहे, फॉर्म कुठं भरायचा, सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला मला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या योजनेबद्दल संपूर्ण माहिती शुद्ध मराठीत लेखी स्वरूपात टाकलेली आहे. तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहितीसुद्धा वाचू शकता. ओके, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, तुमचा जास्त वेळ न घेता. मित्रांनो, या ठिकाणी बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी शासन कशा कशासाठी पैसे देते बघा. शेतकऱ्यांनो, या ठिकाणी शेतामध्ये फळबाग लावण्याकरता जे आपण जे खड्डे खणावे लागतात, ते खड्डे खणण्यासाठी जे रोजदारी असते त्याचेसुद्धा पैसे तुम्हाला या ठिकाणी सरकार देते. ठीक आहे. नंतर तुम्ही जे वृक्ष विकत आणता, जे झाडं विकत आणता, त्याच्यामध्ये मग आंबा, चिंच, फणस, जे फळांचे जेवढे झाडं असतील, तुम्हाला माहिती असलेले जेवढे झाडं आहेत ते सर्व झाडं तुम्ही जेव्हा विकत आणता त्याचेसुद्धा पैसे तुम्हाला मिळतात. खड्डे खंदायचे पैसे मिळतात, फळं जे वृक्ष आपण विकत आणतात त्याचेसुद्धा पैसे मिळतात. ठीक आहे. आणि आता हे तर मी फक्त दोनच गोष्टी सांगितल्या तुम्हाला. जेवढे प्रोसेस फळबाग लावताना करावी लागते त्या सर्व गोष्टीचे जे पैसे असतात मित्रांनो, साध्या भाषेत आपण रोजगार म्हणतो किंवा रोजदारी म्हणतो, हे शासन तुम्हाला देते या योजनेअंतर्गत. आणि बाकीच्या योजना जर बघितल्या तुम्ही तर त्याच्यामध्ये पन्नास टक्के अनुदान आहे, काही ठिकाणी पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे. परंतु या याच्यासाठी माहिती आहे मित्रांनो, या योजनेसाठी शंभर टक्के अनुदान आहे, अशी एकमेव योजना आहे. तर तुम्ही जास्त वेळ काय घेणार नाही, मी तुम्हाला लवकर डॉक्युमेंट सांगून देतो त्याच्यासाठी काय डॉक्युमेंट लागणार आहे काय नाही. तर बघा मित्रांनो, याच्यासाठी तुमचा शेतीचा सातबारा लागेल, आठ अ नावाचा एक डॉक्युमेंट असते, आठ अ नावाचा डॉक्युमेंट लागेल. नंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागेल, नंतर तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड लागेल आणि बँक पासबुक लागेल. मित्रांनो, आधार कार्ड जर लिंक केलं नसेल बँकेशी तर करून टाका ताबडतोब. असो, तर जास्त काळजी घेऊ नका, मी व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, मी हे सांगायचं तुम्हाला की या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष देऊ नका मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, लक्ष देऊ नका. हे बघा, हे वेबसाईट आहे, खाली वेबसाईट बघा, हे वेबसाईट आहे. तर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्र, जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. ओके, कारण की मोबाईलवर सुद्धा भरू शकता, परंतु तुम्हाला तो फॉर्म भरता येणार नाही. ठीक आहे, महा डीबीटी महा डीबीटी या वेब गव्हर्नमेंट वेबसाईट पोर्टलवर ही योजना सुरू आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही मोबाईलवर भरू नका, तुम्हाला भरता येणार नाही. तुम्ही जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही तो फॉर्म जो आहे तो फॉर्म भरून टाका. ओके, तर तिथे जाऊन या ठिकाणी तुम्ही त्यांना सरळ सांगू शकता की भाऊसाहेब फळबाग योजनेचा फॉर्म भरायचा आहे, किंवा मग तुम्ही त्यांना वेबसाईटसुद्धा दाखवू शकता. त्यांना पूर्ण माहिती आहे, तुम्हाला एवढं काही त्यांना डिटेल सांगायचं काम नाही. बस फळबाग योजना जरी म्हटलं तरी त्यांना तुम्ही त्या ठिकाणी तुमचा फॉर्म ते सबमिट करून टाकतील. डॉक्युमेंट तुम्हाला सांगितलेले आहे, अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता. तर शेतकऱ्यांसाठी ही योजना शंभर टक्के अनुदान देणारी योजना, एकमेव योजना आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी शंभर टक्के अनुदान घ्यायचं आहे त्या त्या शेतकऱ्यांनी ताबडतोब या योजनेचा फॉर्म भरा आणि ही संधी सोडू नका प्रत्येक शेतकऱ्याला तरी, आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्या. आणि ज्यांची जमीन कोरडी आहे, आपण त्याला पडीक जमीन म्हणतो, त्यांनी सुद्धा या योजनेला राबवली तर काही हरकत नाही. तर चला मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा व इंस्टाग्रामवर सुद्धा मला फॉलो करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इंस्टाग्रामची सुद्धा लिंक टाकलेली आहे. ओके, आणि सर्वांनी नक्की आठवणीने एक वेळा आपल्या चॅनलच्या होम पेजला भेट द्या. आणि या व्हिडिओमध्ये <clears throat> काही देवाचे फोटो टाकलेले आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन, तर ते देवाचे फोटोसुद्धा तुम्ही ऑनलाईन बघून घ्या. जर तुम्हाला आवडले तरच तुम्ही खरेदी करा, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी काही आपले प्रोडक्ट वगैरे काही खरेदी करू नका, काही गरज नाही प्रोडक्ट खरेदी करण्याची. परंतु यूट्यूबवर आपण काही ऑनलाईन प्रोडक्ट विकतो, त्या प्रोडक्टमध्ये देवी देवता देवता देवांचे सुंदर सुंदर फोटो आहेत, ते विक्रीसाठी मी ठेवलेले आहेत. तुम्हाला आवडले तरच विकत घ्या, अन्यथा तुम्ही न घेऊ नका. ओके, चला तर डिस्क्रिप्शन बॉक्समधली या योजनेची माहिती एक वेळा वाचून घ्या आणि या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. बस एवढंच सांगेल मी तुम्हाला. ओके मित्रांनो, ही योजना खूप दुर्मिळ आहे. या योजनेवरती <clears throat> यूट्यूबवर सुद्धा जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ तुम्हाला सहसा मिळत नाही. आणि थोडंसं व्यक्तिगत बोलायचं झालं तर या ठिकाणी मित्रांनो, जे आपले नातेवाईक असतात, काही मित्र असतात किंवा काही जे दुश्मन पार्टी म्हणतो आपण, जे असो जे काही असेल ते प्रत्येकाचं वैयक्तिक वैयक्तिक, तर तो काय विषय असतो मित्रांनो, अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, ज्या आर्थिक लाभाच्या पैशाच्या गोष्टी, हे सहसा सांगत असते मित्रांनो कोणी. यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, एखाद्या चांगल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं लागते. म्हणून तुम्ही काय करा, तुम्हाला मी वारंवार शेतकरी लोकांना सांगतो सबस्क्राईब करा, कारण बरेचसे लोक जे आहेत हे काय करतात, सबस्क्राईब करत नाही आणि नंतर मग त्यांना खूप पश्चाताप होतो या गोष्टीचा. आजची कंडिशन मित्रांनो, महाराष्ट्रातले जवळजवळ आहे ना, आपल्या महाराष्ट्रातले जवळजवळ या ठिकाणी पाच ते चार ते पाच लाख शेतकरी आपल्याला या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनल बघतात. आपला एक व्हिडिओ एक लाख प्लस व्ह्यूज आहे, त्याला व्हायरल झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मोस्ट व्ह्यूड व्हिडिओमध्ये त्याच्यात जाऊन बघू शकता तुम्ही, सर्वात जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ आहे. चला मित्रांनो, तर या योजनेची जास्तीत जास्त याचा लाभ घ्या. खूप छान योजना आहे, खूप जास्त पैसा आहे या योजनेमध्ये. ओके, फक्त तुम्हाला वेबसाईटवर जाऊन भेट द्यायची आहे, परंतु मोबाईलवर तुम्ही काहीच करू शकसाल नाही, कारण खूप कठीण वे फॉर्म भरणार आहे हा मित्रांनो. आणि इंग्लिशमध्ये आहे पूर्ण माहिती, फॉर्म भर सबमिट करणे, तुमचं अकाउंट ओपन करणे, म्हणून तुम्ही ग्रा ग्राहक सेवा केंद्रावर जा आणि योजनेचा लाभ घ्या. मी तर तुम्हाला सर्वसमर्थ निष्कर्ष व एकच गोष्ट सांगेल की या योजनेमध्ये खूप पैसा आहे इतर योजनांपेक्षा आणि बाकीच्या योजनांपेक्षा, म्हणून तुम्ही कंपल्सरी घ्यायलाच पाहिजे. ज्याच्याजवळ थोडीफार पडीक जमीन असेल किंवा पडीक जमीन नसेल जरी तरी शेतात थोडीफार जागा असेल तिथेसुद्धा फ फळबाग लावावे. बरेचसे शेतकरी असतात मित्रांनो, त्या शेतात खूप जागा असते, परंतु ते त्या ठिकाणी काही वृक्षारोपण करा उपयोग घेत नाही जमिनीचा. माझं म्हणणं आहे, तुमच्या शेतामध्ये जर थोडीफार जागा राहिलेली असेल तर त्याचा उपयोग घ्या. त्या ठिकाणी अशा अशाच ज्या योजना असतात जेणेकरून तुम्हाला अशा योजनांचा सुद्धा आर्थिक लाभ होतो आणि या ठिकाणी शेतीला पण शोभा येते आणि उत्पन्न पण वाढते.
अरे छोट्या छोट्या गोष्टी या ठिकाणी आपण सांगतो असं. तर चला, मी तुमची रजा घेतो, तुमचा जास्त वेळ काही घेणार नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती एक वेळा पूर्ण वाचून घ्या. डॉक्युमेंट परत एक वेळा तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो. शेतीचा सातबारा उतारा, आठ अ नावाचं डॉक्युमेंट, त्याच्यानंतर Aadhaar card, PAN card, caste certificate इथे डॉक्युमेंट लागतात. आणि जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामधून तुम्ही हा जो फॉर्म आहे हा भरून टाका मित्रांनो. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती नक्की वाचा, या योजनेची पूर्ण माहिती मी टाकलेली आहे. आणि हा तुमचे जे जिवलग मित्र असतील, आपण म्हणतो जिगरी मित्र म्हणतो आपण, तर तुमचे जे शेतकरी जिगरी मित्र असतील, जर कोणी शेतकरी असेल तर हा व्हिडिओ खाली शेअरचा ऑप्शन आहे, तिथून वाटून व्हॉट्सअपवरती शेअर करा त्यांना, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप खूप लाभ होईल. ओके, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघत आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव एक वेळा कमेंटमध्ये मला सांगा. ओके, चला स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन योजनेसह. ओके.